हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, आनंदी असाल. तर आज मस्तपैकी असा भन्नाट बेत होता, एक नंबर झाला होता. तर तोच व्हिडिओ मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, एकच नंबर. तर इथे मस्तपैकी अशा शेंगा विकायला आल्या होत्या आणि या शेंगा आहे पोपटीच्या, म्हणजे वाल पोपट असतो ना त्या. तर मी दाणे काढून घेतले पहिल्यांदा. मस्त विकायला आले होते फ्रेश असे. तर आमच्याकडे खूप आवडते ही भाजी आणि एकदम सिंपल तरीकेने. तर इथे मी पोपचे दाणे आधी काढून घेतले, स्वच्छ पाण्यात ठेवले आणि नंतर मग इथे कांदेसुद्धा कापून घेतले. तर आज आपण बिलकुल मसाला भाजून न घेता असं सिंपल तरीकेने करणार आहोत. तर तुम्ही मिक्सरला न वाटता चॉपरने सुद्धा बारीक केले ना तरी सुद्धा छान अशी लागते ही भाजी. पण माझं चॉपर जे आहे ते खराब झालं होतं, ते तुम्हाला दिसेलच समोर. तर मी इथे आधी कांदे घेतले, मीडियम साईजचे 2 कांदे, ते कापून घेतले आणि चॉपरमध्ये टाकले, पण चॉपर खराब झालं, ते तुम्हाला बाजूला दिसतच असेल. मग शेवटी मिक्सरलाच टाकावं लागलं. मिक्सरच्या पॉटमध्ये टाकलं आणि नंतर इथे टोमॅटो घेतले मी 2. तर या भाजीला थोडेसे टोमॅटो जास्त लागतात, म्हणजे छान लागते भाजी. सो इथे मी 2 टोमॅटो रफली चॉप केले आणि इथे सांबार घेतला, छान स्वच्छ धुवून घेतला, तो पण टाकला आणि ते बारीक करून घेतलं पाणी न टाकता. तर इथे बारीक करून घेतलं आणि इथे आता मी कापून घेत आहे वांगे. तर वांगेसुद्धा फ्रेश घेतले होते, छान विकायला आले होते घराजवळ. तर मग मी इथे पोपटीच्या शेंगा आणि वांगेही घेतले आणि इतके छान लागते नाही भाजी, नक्की एकदा करून बघा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर इथे आता वांगे कापून घेतले आणि पाण्यामध्ये टाकून घेतले आणि मीठसुद्धा टाकून घेतलं, म्हणजे ते काळं पाणी निघून जाते. आता थोडा वेळ गॅस वट्टा थोडा खराब झाला होता, इथे गॅससुद्धा आवरून घेतली आणि थोडे 2-3 भांडे होते ते सुद्धा घासून घेतले. मला माहिती आहे तुम्ही पण असेच करत असाल, कमी पटापट असं, कारण की घाई असते. सो इथे आता सगळं तयारी झाली होती. तर इथे एका कढईमध्ये 2 बुटले तेल घेतलं. तेल गरम झालं की त्यामध्ये मी मोहरी टाकली, म्हणजेच राई, जिरं टाकलं थोडंसं, मोहरी जिरं एकत्रच टाकलं, नंतर कढीपत्ता टाकला आणि छान असं राई जी आहे चांगली तडतडली की त्यामध्ये जे आपण वाटण करून घेतलं होतं कांदा, टोमॅटो आणि संभाराचं ते टाकलं. आता हे चांगलं आहे ना, मस्त मीडियम फ्लेमवरती चांगलं असं परतून घ्यायचं. आता तुम्ही यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट किंवा स्टार्टिंगला सुद्धा अद्रक लसूणची पेस्ट टाकू शकता, पण मी हेच टाकलं आधी आणि चांगलं असं झाकण लावून 1 ते 2 मिनिटं चांगलं असं अगदी लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घेतलं. हे जे कच्चेपणा निघून जातो यामधला, तेव्हा कसं आहे छान लागते भाजी. सो हे बघा छान असं परतून झालेलं आहे आणि छान असं तेल अगदी थोडंफार सुटलेलं आहे. तर यामध्ये मी टाकून घेतलं मीठ, म्हणजे खाली लागत नाही. आणि आता हे सुद्धा चांगलं असं परतून घेतलं आणि चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये मी आता झाकून ठेवून याला चांगलं 1 ते 2 मिनिटं पुन्हा शिजवून घेतल्यानंतर बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघत असाल. आणि आता यामध्ये टाकणार आहे मी अद्रक लसूणची पेस्ट. ॲक्च्युली ही स्टार्टिंगलाच टाकायला पाहिजे होती,
किंवा कांदा टोमॅटोची पेस्ट टाकतो ना त्यावेळेस टाकली असती तरी चालली असती, पण मी विसरली आहे त्यामुळे मग मी नंतर टाकली. सो तरीसुद्धा काही हरकत नाही, यालासुद्धा चांगलं असं परतून घ्यायचं, थोडासा वेळ लागेल आता.
पुन्हा मग हे अद्रक लसूणची पेस्ट कच्ची नाही राहिली पाहिजे, त्यामुळे झाकण लावून पुन्हा शिजवून घेतलं. आता मस्तपैकी असं बघू शकता छान असा सुंदर असा फ्लेवर येत होता. आणि आता यामध्ये टाकूया सुके मसाले. यामध्ये हळद जाणार 1 चम्मच, छोटा चम्मच आहे माझ्याकडला, 2 ते 2.5 चमचे तिखट आणि तुमच्या आवडीनुसार टाका. आणि धनिया पावडरसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. नंतर सुके मसाले चांगले परतून घेतल्यानंतर यामध्ये जे आपण पोपटीचे दाणे घेतले होते, काढून घेतले होते ते टाकले. आणि आता गॅसची फ्लेम इथे मी लो टू मीडियम ठेवलेली आहे आणि झाकण लावून आहे ना मस्तपैकी असं शिजवून घ्यायचं, अगदी तेलामध्ये परतून घ्यायचं. इकडे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. सो पाणी गरम, रस्स्याच्या भाजीमध्ये सहसा पाणी गरमच टाकायचं, भाजीची टेस्ट छान येते. आणि नंतर मग इथे मिक्सरच्या पॉटमध्ये जे आपण ग्राइंड करून घेतलं होतं टोमॅटो कांदा, त्या मिक्सरच्या पॉटमध्ये पाणी टाकून ते विसळून घेतलं. नंतर इथे थोड्या वेळाने चेकसुद्धा केलं की खाली लागला वगैरे नाही ना मसाला, सो ते सुद्धा चेक केलं. आणि नंतर मग इथे थोडा वेळ झाल्यानंतर 2 ते 3 मिनिटानंतर इथे वांगे जे आपण चिरून घेतले होते, कापून घेतले होते ते सुद्धा टाकले, मिक्स केले आणि झाकण लावून पुन्हा शिजवून घेतलं 1 ते 2 मिनिटं. नंतर मग पुन्हा झाकण काढून यामध्ये जे गरम पाणी आहे ते टाकलं. पण पहिले तेलामध्ये थोडं मुरू दिले वांगे दाणे वगैरे चांगले, त्यानंतरच तेमध्ये गरम पाणी टाकलं. आता अगदी 5 ते 7 मिनिटानंतर बघू शकता मस्त अशी भाजी आपली रेडी आहे. पण तुम्ही अशी सुकीसुद्धा म्हणजे एवढ्याच ग्रेव्हीची सुद्धा तुम्ही भाजी खाऊ शकता. पण आम्हाला आज करायची होती भाकरी यासोबत, त्यामुळे रस्सा पाहिजे होता. सो इथे गरम पाणी सुद्धा ठेवलेलं आहे भाकरीचं अंदन घेण्यासाठी. आणि भाजीला थोडं पुन्हा मुरू द्यायचं होतं कारण की वांगे शिजायचे होते. सो पुन्हा झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटं मुरू दिलं आणि गॅसची फ्लेम लो ठेवली. तोपर्यंत इकडे पाणी गरम झालं होतं, तर भाकरीचं पिठामध्ये म्हणजे ज्वारीचं पीठ आहे तर त्यामध्ये मीठ टाकलं आणि गरम पाण्याने चांगलं असं उन्होणे घेतलं. आमच्याकडे उन्होणेच म्हणतात. सो अगदी थोडं थोडं पाणी टाकून चांगलं असं सराट्याने मिक्स करत करत हे मिक्स करून घेतलं. नंतर मग समजलं की पूर्ण जे पीठ आहे चांगलं भिजलं गेलं आणि एकदम गिलं गिलं नाही केलं, अगदी भिजलं पाहिजे आणि गरम गरम ते असं थापून ठेवायचं एका साईडला, म्हणजे गरम राहते आणि चांगलं मुरल्या जाते आणि पांढरी मस्त भाकरी मस्त पांढऱ्या शुभ्र होतात. तोपर्यंत इकडे पीठ भिजवून झालं, तोपर्यंत वांगे सुद्धा थोडेफार शिजायचे राहिले होते, दाणे शिजायचे राहिले होते, तर चेक केले आणि वांगे बघा मस्त असे शिजलेले आहे. अगदी कलर बघू शकता तुम्ही, एकदम मस्त असं आलेला आहे. आणि अशा मसाल्यामध्ये तेलामध्ये वांगे चांगले मुरले ना तर भाजी एकच नंबर लागते. नंतर इथे शेवटी टाकला मी गरम मसाला आणि गरम मसाला शेवटी टाकलेला आहे कारण की तो आधीच भाजलेला वगैरे असतो, त्यामुळे तो तेलात न टाकता शेवटी टाकायचा, फ्लेवर अगदी छान येतो. सो ही टीप खूप महत्त्वाची आहे, जर तुम्हाला आवडली तर नक्कीच तुम्ही फॉलो करा. नंतर इथे गरम पाणी करून घेतलं होतं, तर अद्रक लसूणची पेस्ट काढली होती या मिक्सरच्या पॉटमध्ये, त्यामध्ये मी गरम पाणी टाकलं आणि तेच पाण्याचा मी इथे वापर केला. तर नेहमी आहे ना रस्स्याच्या भाजीमध्ये आहे ना गरम पाण्याचा वापर करा, भाजी एक नंबर होते. नंतर इथे पाणी उकळी येऊ दिलं रस्सा आणि लो टू मीडियम फ्लेमवर अगदी झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं किंवा 10 मिनिटं सुद्धा याला मस्त असं शिजू दिलं आणि अगदी 5 ते 7 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता भाजी आपली रेडी आहे. दाना आधी चेक करून घेतला पोपटीचा आणि पोपटवाल काय म्हणतात तेच, आणि नंतर मग दाना मस्तपैकी असा शिजलेला होता आणि भाजीची कन्सिस्टन्सी बघू शकता एक नंबर होती. गॅस बंद केली, सांबार टाकला भरपूर असा फ्रेश बारीक चिरलेला आणि मिक्स केलं आणि बघू शकता काय भन्नाट दिसत आहे, सुगंध तर एक नंबर असा येत आहे. आणि हा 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 कन्सिस्टन्सी बघू शकता एकदम गाढी नाही आणि एकदम पातळ पण नाही, म्हणजे भाकरीसोबत आपण मस्त अशी खाऊ शकतो. त्यासोबतच मी इथे कढी सुद्धा केली आज आणि मला तर कढी खूप आवडते, मी रोजही कढी असली तरी मला छान वाटते. आणि नंतर इथे भाकरीचं पीठ छान असं मळून घेतलं आणि भाकरी इथे थापून घेतली. तर बघू शकता मी अशा थापीव भाकरी करत असते. नंतर तवा गरम होता, चांगला गरम असला पाहिजे भाकरी करायच्या वेळेस. सो भाकरी थापून घेतल्यानंतर टाकून घेतली आणि पाणी लावून घेतलं आणि नंतर मग इथे पलटून सुद्धा घेतली, वरची साईड थोडी सुकल्यानंतर. नंतर दुसरी साईड जी आहे चांगली पहिल्यांदा शेकली, चांगली 2 ते 3 वेळा शेकून घेतली, नंतरच मग तिला पलटवून छान अशी पुन्हा दुसऱ्या साईडने सुद्धा शेकून घेतली भाकरी. भाकरी बघू शकता आपली रेडी आहे, अगदी पांढरे शुभ्र शुभ्र मऊ लुसलुशीत आणि मस्तपैकी अशी पोळीसारखी. तर इकडे आपला बेत रेडी आहे, मस्त दाणे पोपटीच्या दाण्याची आणि वांग्याची भाजी, कढी, भाकरी आणि गरमागरम असा मुलायम असा नवीन तांदळाचा भात. आहा हा, एक नंबर बेत लागतो. नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा छान अशी. व्हिडिओला ज्याला शेअर करायचं आहे त्यांना शेअर करू शकता. छान चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की हे पण सांगा. आणि कोणाकोणाला हा बेत आवडतो दाणे वांग्याची भाजी, माझ्या मिस्टरांना खूप आवडतो. तर आमच्याकडे अशाच प्रकारे सिंपल सोबर ही भाजी केल्या जाते, तर खूप आवडते. आणि मला तर कढीसोबत भाकर ही सुद्धा खूप आवडते. तर मला वाटते तुमच्यापैकी म्हणजे भरपूर लोकांना आवडत असेल कढी भाकर. व्हिडिओ जर पुन्हा आवडला तुम्हाला तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.